नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे सोयाबीन पिकाच्या जास्तीत जास्त फुलधारणेसाठी आपण त्या ठिकाणी कुठली फवारणी घेतली पाहिजे, कुठल्या औषधाचा, कुठल्या इन्ग्रेडियंटचा त्या ठिकाणी वापर केला पाहिजे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर यामध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहे की ती फवारणी कुठली असली पाहिजे, कोणत्या वेळेस सोयाबीन किती दिवसाचं झाल्यानंतर ती घेतली गेली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याचे होणारे फायदे आणि त्याच्यापासून आपल्याला जे त्या ठिकाणी फुलधारणेचं प्रमाण दिसून येणार आहे ते प्रमाण किती असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी आहे, संपूर्ण जी ही माहिती आहे सोयाबीन पिकाच्या फुलधारणेसाठीची, ती तुम्हाला सर्व संपूर्ण त्या ठिकाणी सविस्तरपणे कळून येईल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या सोयाबीन पिकावर ही जी आहे ही फवारणी घेऊ शकाल आणि तुमच्या सोयाबीन पिकामध्ये फुलधारणेचं प्रमाण वाढवू शकाल. तर शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच जे आहे नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन जे आहे महाराष्ट्रातील सर्व सणांचं सोयाबीनच्या ठिकाणी जे आहे फुलधारणेवरती येत आहे. जवळपास ॲव्हरेज बघता सर्व सोयाबीनला चाळीस ते पंचेचाळीस दिवस या ठिकाणी होत आलेले आहेत आणि ॲव्हरेजली सोयाबीन पिकाला जे आहे चाळीस ते पंचेचाळीस पंचेचाळीसव्या दिवसांवर फुलं धारण्याला सुरुवात होती. काही काही सोयाबीन, आता माझ्या मागचा जो हा प्लॉट आहे हा आहे रुची एक हजार एक, हे सोयाबीन रुची एक हजार एक, याला फुलधारणा जी आहे ती चाळीसव्या दिवसावरच होती. तर याला सध्याला जे आहे ते दहा ते वीस टक्के फुलधारणा झालेली सुद्धा आहे. तुम्ही बघू पण शकता, तुम्हाला ही फुलधारणा दिसून येते, दहा ते वीस टक्के फुलधारणा या सोयाबीनला झालेली आहे चाळीसव्या दिवसावरती. तर असं जर असेल तर तुम्हाला पंचेचाळीस दिवसांचा वेट करण्याची गरज नाही, चाळीसव्या दिवसावरच तुम्हाला ही फवारणी घ्यायची आहे. तुम्हाला तुमच्या सोयाबीन पिकामध्ये जेव्हा दहा ते वीस टक्के, दहा ते पंधरा टक्के फुलधारणा दिसून येईल तेव्हाच तुम्हाला ही फवारणी घ्यायची आहे. मी जी ही सांगेल ही, कारण की तेव्हा जर तुम्ही ही फवारणी घ्याल तर त्यामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा तुमच्या सोयाबीन पिकाला होईल, जास्तीत जास्त फुलं त्या ठिकाणी तुमच्या सोयाबीन पिकाला त्या ठिकाणी लागतील. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी ती आता फवारणी कुठली असली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये फवारणी घेत असताना आता तुमची पहिली फवारणी तर आटोपलेली असतीच, तर दुसरी फवारणी घेत असताना शेतकरी मित्रांनो चाळीस ते पंचेचाळीसव्या दिवसावर दहा ते पंधरा टक्के फुलधारणेवर तुम्हाला घ्यायची असते. तर त्यामध्ये तुम्हाला जे घटक वापरायचे असतात ते म्हणजे एक म्हणजे टॉनिक चांगल्या प्रतीचं वापरायचं लागतं, त्याच्यानंतर त्यासोबतच तुम्हाला एक अळीनाशक वापरायचं असतं, कीटकनाशक वापरायचं असतं. कीटकनाशक यासाठी कारण ही फुलधारणेची जी स्टेज असती या स्टेजच्या वेळेस आपलं सोयाबीन मोठं झालेलं असतं, फांद्यासुद्धा फुटलेल्या असतात, त्यामुळं फुलधारणासुद्धा झालेली असते, त्यामुळं अनेक रसशोषक किडी ज्या असतात, उंटअळी जी असती, यांचा अटॅक जो आहे तो अटॅक खूप मोठ्या प्रमाणावर वाढून वाढून जातो, चक्रीभुंग्याचं सुद्धा प्रमाण वाढतं, त्यामुळं जे आहे ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व अळी ज्या असतील, कीटक जे असतील यांना रोखण्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रतीचं त्या ठिकाणी कीटकनाशक घेणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. तर आता ते सुद्धा सांगणार आहे आणि टॉनिक सुद्धा चांगल्या प्रतीचं. बस या दोनच गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहे, व्यति अतिरिक्त खर्च तुम्हाला त्या ठिकाणी करायचा नाहीये. नाही तर अनेक शेतकरी कृषी केंद्रावरती गेले की त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी औषध घेऊन येतात, खूप सारे औषधी घेऊन येतात. त्याचा जो आहे त्याचा आणि आता मी जो सांगेल त्या दोन औषधांचा चांगलाच सारखाच इफेक्ट त्या ठिकाणी पडतो. तर मग उगाचचा खर्च केल्यापेक्षा ह्या दोनच तुम्हाला गोष्टी घेऊन यायच्या आहेत, तुमच्या सोयाबीन पिकाला चांगल्या लागतील, चांगल्या अप्लाय होतील आणि रिझल्ट सुद्धा चांगले तुम्हाला दिसून येतील. तर शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला टॉनिक घेत असताना घ्यायचं आहे. आता फवारणी वाटलं तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर टॉनिक घेत असताना तुम्हाला घ्यायचं आहे टाटा बहार. टाटा बहार हे टॉनिक तुम्हाला वापरायचं आहे. टाटा बहार या ठिकाणी चांगल्या प्रतीचे तुमच्या फुलाधारणेमध्ये वाढ त्या ठिकाणी करून देईल आणि तुमच्या फुलधारणा सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची वाढवेल. आणि त्या टाटा बहारच्या ऐवजी तुम्ही त्या ठिकाणी जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये जर बायोविटा एक्स घेतलेलं नसेल तर ते दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्ही बायोविटा एक्स सुद्धा वापरू शकता. बायोविटा एक्स नाही तर मग टाटा बहार. आणि त्याच्यानंतर एक तिसरं सांगतो ते म्हणजे कॉन्टिस. कॉन्टिस या तीनपैकी कुठलं पण एक तुम्ही जे आहे टॉनिक या ठिकाणी वापरू शकता शेतकरी मित्रांनो. पहिलं जर पहिलं तर सांगितलं मी तुम्हाला टाटा बहार किंवा बायोविटा एक्स जर तुम्ही आतापर्यंत फवारलेलं नसेल तर बायोविटा एक्स आणि नाहीतर मग कॉन्टिस या तीनपैकी कुठलं पण त्या ठिकाणी तुम्ही जे आहे टॉनिक यूज करू शकता. अत्यंत चांगले रिझल्ट येतील, चांगल्या प्रकारे फुलधारणा त्या ठिकाणी होईल. त्याच्यानंतर आता कीटकनाशक अळी कीटकनाशक अळीनाशक वापरत असताना कुठलं वापरायचं तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या याच्यासाठी कीटकनाशक चांगल्या प्रतीचं जे राहील, जर तुमच्या याच्यावरती अटॅक खूप जास्त वाढलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला इव्हिसंट हे कीटकनाशक त्या ठिकाणी वापरायचं आहे. इव्हिसंट हे वापरायचं आहे. इव्हिसंटचं तुम्हाला एक पॅक येईल, चोवीस चोवीस ग्रामचा पॅक येईल, तो एका एकराला तुम्हाला पुरून जातो. तर ते तेवढं तुम्हाला जे आहे तुम्हाला वापरायचं आहे इव्हिसंट हे कीटकनाशक अत्यंत चांगलं. जर तुमचं कीटकनाशक हे फवारणी करत असताना ढगाळ वातावरण जरी असलं, कडक उन्हाचा प्रभाव जरी असला, त्याच्या फवारणी झाल्यानंतर पाऊस जरी आला थोडा तरी त्याचा काही फरक पडणार नाही. चांगल्या प्रतीचं तुमचं ते इव्हिसंट पिकाला लागून जातं लवकरच. तर या दोनच गोष्टीची तुम्हाला फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो. पहिल्या याच्यामध्ये जर तुम्ही बुरशीनाशक घेतलेलं असेल तर आत्ता बुरशीनाशक घ्यायची काहीच गरज नाही आहे. जर तुमचं सोयाबीन तुम्हाला पिवळं पडलेलं दिसत असेल या असं सततच्या पावसामुळं तर तुम्ही थोडंफार त्याच्या ठिकाणी साफ पावडर किंवा रोको पावडर तुमचे प्लॉट बघून तुम्ही वापरू शकता शेतकरी मित्रांनो. तर अशा प्रकारे या दोन गोष्टीची चांगल्या प्रकारे फवारणी तुम्हाला करायची आहे. मी काही कुठलं कुठल्या कुठल्या कंपनीची वगैरे ॲड करत नाही आहे, ज्याचे चांगले रिझल्ट आहेत, ज्याचे शेतकऱ्यांना चांगले अनुभव आलेले आहेत आणि मी सुद्धा ज्याचा वापर करतो, ज्याच्यावरनं मी माझं सोयाबीनचं प्लॉट बघू शकता तुम्ही, अत्यंत चांगल्या अशा प्रकारे सोयाबीनचं प्लॉट बहरलेला आहे. चाळीसच दिवस सोयाबीनच्या प्लॉटला झालेले आहे. चाळीस दिवसाचं हे सोयाबीनचं पीक आहे आणि फुलधारणा सुद्धा दहा ते वीस टक्के फुलधारणा या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे फुलधारणा होत आहे या सोयाबीन पिकाला. आता मी याच्यावरती जे आहे उद्याच याच्यावरती जी आहे ही दुसरी फवारणी घेणार आहे. या दोन गोष्टींची, एक टॉनिक आणि एक त्या ठिकाणी अळीनाशक इन्सेक्टिसाइड. तर चांगल्या प्रतीचा याचा रिझल्ट असतो शेतकरी मित्रांनो. आता प्रमाण याचं किती ठेवलं पाहिजे तर ते तुम्ही टॉनिक जे घेतात टॉनिकचं प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे. टाटा बहार घेत असाल, बायोविटा एक्स जर घेत असाल तर त्याचं प्रमाण तुम्हाला जे ठेवायचं आहे ते म्हणजे तीस ते पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी. टाटा बहार, कॉन्टिस, बायोविटा बायोविटा एक्स प्रमाण तीस ते पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढं ठेवायचं आहे. आणि जे अळीनाशक मी सांगितलं इव्हिसंट याचं प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे दोन ते तीन ग्राम पंधरा लिटरच्या पंपासाठी. एवढं प्रमाण वापरून तुम्हाला जी आहे ही दुसरी फवारणी घ्यायची आहे. अत्यंत चांगला असा रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. सोयाबीनचं पीक जे आहे फुलाने चांगलं लदबद भरलेलं त्या ठिकाणी असेल आणि कुठल्याच प्रकारच्या कीटकांचा अळ्यांचा प्रभाव देखील नसेल. तर हीच होती शेतकरी मित्रांनो आपली आजची माहिती की सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा व्हावी त्यासाठी आपण कुठली फवारणी घेतली गेली पाहिजे. तर ही फवारणी घेतली तर नक्कीच तुमच्या याच्यावरती चांगला त्याचा परिणाम दिसून येईल, चांगले त्या ठिकाणी रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. कारण टाटा बहार, त्यानंतर बायोविटा एक्स नाही तर मग कॉन्टिक्स याने तुमच्या सोयाबीन पिकाला चांगली फुलधारणा होत असती. त्या तीन गोष्टीपैकी कुठलं पण एक वापरा, चांगल्या प्रकारचे रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. तर शेतकरी मित्रांनो माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठनं बघताय, राज्यातल्या कुठनं कानाकोपऱ्यातून हा व्हिडिओ बघताय, कुठल्या जिल्ह्यातनं बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला सुद्धा कळून येईल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि शेतकरी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण व्हिडिओ पुढील एका भागात नवीन विषयासोबत, नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.